जय माता दी मित्रांनो, तुम्ही ही जी पालखी बघताय ते श्री महालक्ष्मी मातेची पालखी आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी Mahalakshmi Mata मंदिर डहाणू या ठिकाणी सलग पंधरा दिवस अशी यात्रा भरली जाते. तर यात्रेच्या एक दिवस आधी डहाणू परिसरातील बरेचसे भाविक हे महालक्ष्मी गडावर जाऊन रात्री बारा नंतर मातेचे दर्शन घेतात व विवलवेडे या ठिकाणी असलेल्या यात्रेच्या ठिकाणी जाऊन स्थायी होतात व सकाळी उठून महालक्ष्मी मातेचे दर्शन घेतात. हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी रात्री बारा वाजता मोठ्या संख्येने भाविक मातेच्या दर्शनासाठी येतात. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी बघताय ती श्री Mahalakshmi Mata मंदिराची पहिली कमान आहे. या कमानीनंतर Mahalakshmi Mata गड सर करण्याची सुरुवात होते. या ठिकाणी काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्याच्या साहाय्याने चढाईचा भाग हा सुरू होतो. काही अंतर कापल्यानंतर ही Mahalakshmi Mata मंदिराची दुसरी कमान आहे. इथून सलग हजार प्लस पायऱ्या चढून आपण Mahalakshmi Mata मंदिरामध्ये पोहोचतो. तर मित्रांनो, कोल्हापुरातली Mahalakshmi Mata डहाणूमध्ये कशी आली, महालक्ष्मी मातेची डहाणूमध्ये दोन मंदिरे कशी झाली व भीमाने महालक्ष्मी मातेला लग्नाचा प्रस्ताव कसा ठेवला ह्याची एक आख्यायिका सांगितली जाते.
हीच आख्यायिका आपण थोडक्यात पाहणार आहोत.
कोल्हापुरातली अंबे माता अर्थात Mahalakshmi Mata गुजरातच्या लोकांची भक्ती पाहून गुजरातच्या दिशेने निघाली तेव्हा
डहाणूमध्ये असलेल्या सूर्या नदीच्या परिसरामध्ये आल्यानंतर मातेचा तीव्र प्रकाश पाहून त्या ठिकाणी असलेल्या राक्षसास जाग आली व त्यांनी मातेला युद्धासाठी आव्हान केले. त्या युद्धामध्ये मातेने त्या राक्षसांचा वध केला. या युद्धामध्ये थकलेली माता डहाणूमध्ये असलेल्या मुसल या डोंगराच्या गुफेमध्ये माता जाऊन राहिली. गडावर मातेचे अस्तित्व पाहून या परिसरामध्ये असलेले लोक मातेचे दर्शन घेण्यासाठी गडावर जाऊ लागले व नवसाला पावणाऱ्या मातेचे दर्शन घेऊ लागले. असेच एक भक्त गर्भ अवस्थेत असताना गडावर जाऊ लागली तेव्हा गडावर जात असताना तिला वेदना होऊ लागल्या व ती त्या ठिकाणी बालंतीण झाली. अशा प्रकारे ती बेहोश झाली. आपल्या भक्ताची अशी अवस्था पाहून महालक्ष्मी मातेने तिला दृष्टांत दिला व तिला सांगितले की तुला गडावर येण्याची गरज नाही, मी खाली येत आहे. व त्या ठिकाणी महालक्ष्मी मातेचे मंदिर बांधण्यात आले. अशा प्रकारे महालक्ष्मी मातेची डहाणूमध्ये दोन मंदिरं झाली. एके दिवशी Mahalakshmi Mata वाघाडी या ठिकाणी असलेल्या सूर्या नदीवर फिरत असताना याच परिसरामध्ये पांडवही राहत होते. तेव्हा भीमाने एका सुंदर व शृंगाराने नटलेल्या अशा स्त्रीला पाहिले व त्यांनी त्या स्त्रीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. ती स्त्री म्हणजे साक्षात Mahalakshmi Mata. तेव्हा मातेने भीमासमोर एक अट ठेवली, या सूर्या नदीवर वाहत असणारे पाणी एका रात्रीमध्ये त्या मुसल डोंगराच्या दिशेने नेले तर तुझ्याशी मी लग्न करेल, अशी अट महालक्ष्मी मातेने भीमासमोर ठेवली. त्या रात्री भीमाने सूर्या नदीवर बाण घालण्यास सुरुवात केली व रात्रभरामध्ये हा बाण पूर्ण होईल असे जेव्हा महालक्ष्मी मातेला वाटले तेव्हा महालक्ष्मी मातेने कोंबड्याचं रूप धरून कुकडुकू असा आवाज केला व तेव्हा भीमाला वाटले की पहाट झाली व त्यांनी हा बाण बांधण्यास अपूर्ण ठेवला. अशा प्रकारे भीमाने महालक्ष्मी मातेला लग्नाचा प्रस्ताव केला होता. तर मित्रांनो, ही आख्यायिका ऐकल्यानंतर आपल्याला लक्षात येते की कोल्हापुरातली Mahalakshmi Mata डहाणूमध्ये कशी आली व डहाणूमध्ये महालक्ष्मी मातेचे दोन मंदिरे कशी झाली व भीमाने महालक्ष्मी मातेला लग्नाचा प्रस्ताव कसा केला होता हे सर्व समजून येते.
नाही नाही, मी तिकडे लाईनीत इकडे फक्त शूटिंग घेतो. आता उभी मोबाईल नाही काढ, नाहीतर नंतर मी करेल.
पुढे पायऱ्यावर सगळा स्टॉक हवा असा.